Gandhawarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
फलटण नगर परिषदेत कोणाची सत्ता येईल व कोण नगराध्यक्ष होईल?
फलटण नगरपालिकेत श्रीमंत अनिकेत राजे यांची सत्ता येणार आणि तेच फलटणचे नगराध्यक्ष होणार.
बरं, आणि का असं वाटतंय तुम्हाला, कशामुळं?
रोजगाराचा प्रश्न त्यांनी तालुक्याचा मिटवून टाकला आहे. कमिन्ससारखी कंपनी आणली आहे, महिंद्रासारखा प्रोजेक्ट त्यांनी फलटणमध्ये आणला आहे, बायोगॅससारखी कंपनी त्यांनी आता चालू केली आहे. माणसांना पाणी नव्हतं, महाराजसाहेबांच्या माध्यमातून पाणी आले. म्हणजे तालुक्याचा भरपूर विकास केलेलाच आहे ना महाराजसाहेबांच्या माध्यमातून. आता अनिकेत राजे आलेत राजकारणात. शिक्षण संस्था चांगली आहेत, इंजिनिअरिंग कॉलेज आणले, शेतीशाळेत शेती महाविद्यालय आहे, परत ज्युनियर कॉलेज आणले, नर्सिंग कॉलेज आणले. फलटणमध्ये शिक्षण संस्था पण त्यांनी वाढवल्यातच ना. तुम्ही आज जर विरोधकांचं बघायला गेला तर त्यांना डेअरीसारखा प्रोजेक्ट त्यांना चालवता आला नाही. त्यांची शाळा एक मलटणमध्ये, त्या शाळेत कुठलेही कोणीही ॲडमिशन घेत नाही. म्हणजे पट असतो आपला 25चा, 25 ते 30चा, एका वर्गात गेलं तर 4 ते 5 विद्यार्थी असतात. म्हणजे विरोधकांकडे काय आहे? काहीच नाही आहे. राजेंकडे संस्था आहेत, दवाखाने आहेत, सर्व गोष्टी तर राजेंनी आणल्यात ना, अवेलेबल केल्यात ना फलटणला. म्हणून राजे आणि सुसंस्कृत राजे.
निवडणूक प्रचारात आता सध्या जरा दहशतीचा मुद्दा गाजतोय, तर काय सांगाल या दहशतीबद्दल?
बघा ना, काय तालुक्यात झालं 5 वर्षात. हे विरोधक म्हणतात 35 वर्षात तुम्ही काय केलं, 5 वर्षात तुम्ही काय केलं? दिगंबर आगावने आत घालवले, ननवरे प्रकरण बघा, संपदाताई मुंडेंचं बघा. म्हणजे काय सगळं विचित्र वातावरण करून टाकले फलटणचं. आणि फलटणचं इतकं नाव खराब केले की अक्षरशः माणसं फलटणचं नाव घेतलं तर कामाला ठेवू नाहीत माणसांना. ही कंडिशन फलटणची झाली आहे. त्यामुळं गावाने ओळखलं आहे की यंदाचा नगराध्यक्ष हा अनिकेत राजे केल्याशिवाय पर्याय नाही आणि बहुमताने अनिकेत राजे हे निवडून येणार का तर येणारच.
धन्यवाद.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.